सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हॅकॅथॉन स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस साठी शिक्षकांची नोंदणी सुरू आहे. आपल्या S C R T Pune यांच्याकडून संबंधित नोंदणीसाठी आपल्याला लिंक देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मग नेमकं कोणत्या वेबसाईटवर जायचं, शिक्षकांनी नोंदणी कशी करायची आणि नोंदणी करताना जो प्रकल्पाचा नमुना लागणार आहे तो नमुना नेमका कसा असावा यासाठी आपल्याला एक नमुना देखील देण्यात येत आहे प्रकल्पाचा. तर आपण या पद्धतीनं हे सगळं काम करणार आहोत. प्रत्यक्षात आपण इथं प्रॅक्टिकल बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला सुरुवात करूया मित्रांनो. बघा, माझे मित्र शिक्षक राजेंद्र धांडे यांनी हा नमुना अपलोड केलेला आहे आणि सर्व स्क्रीनशॉट मला टाकलेले आहे. सर्वप्रथम मित्रांनो या वेबसाईटवर जायचं, ही लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहोत. या वेबसाईटवर गेल्यानंतर या पद्धतीनं तुम्हाला इथं ती वेबसाईट दिसेल. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune हॅकॅथॉन दोन हजार चोवीस पंचवीस. इथं आल्याच्या नंतर इथं बघा खाली इथं टॅब दिसते ना, पार्टिसिपेट, याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक करता क्षणी आपण आत जातो. आत गेल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर विचारेल, ओ टी पी येत नाही, काही नाही काही नाही. इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. मी सरांना खूप लोक त्रास देतील म्हणून हा इथून मोबाईल नंबर गायब केलेला आहे बघा. त्यानंतर तुमचा ईमेल I D टाकायचा, वैयक्तिक शिक्षकांना स्वतःचा ईमेल I D टाकायचा. इथं ईमेल I D भरल्यानंतर आपण पुन्हा ओके म्हणायचं की लगे आपण पुढे इथं येतो. इथं शिक्षकाचं नाव टाकायचं आहे पूर्ण. इथं नाव टाकलेलं आहे श्री राजेंद्र कल्याणराव धांडे सरांचं नाव त्यांनी टाकलेलं आहे. पुढे यायचं, शाळेचं पूर्ण नाव टाकायचं. इथं टाकलंय जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रामगावन, केंद्र बोधलापुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. शाळेचं पूर्ण नाव लिहायचं. नाव लिहिल्याच्या नंतर शाळेचा प्रकार विचार विचारेल तुम्हाला, शासकीय, शासकीय अनुदानित, शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था. मी हे फास्ट जात आहे कारण मला पुढं काय लिहायचंय ते महत्त्वाचं सांगायचंय तुम्हाला. शाळेचा युडायस नंबर टाका, जिल्हा निवडा यादीतून. इथं मी माझा जालना जिल्हा निवडलाय निवडलेला आहे सरांनी. इथं तालुका निवडा, घनसावंगी तालुका शाळा आहे म्हणून तालुका घनसावंगी निवडला. दोन विद्यार्थी म्हणजे गटामध्ये हा प्रकल्प करायचा आहे, किमान दोन विद्यार्थी आपल्याला इथं नोंदवता येतात. तर बघा सहभागी विद्यार्थी, पहिल्या विद्यार्थ्याचं पूर्ण नाव अक्षता कृष्ण हेसलोटे, लिंग निवडायचं, वर्ग निवडायचा, सहा, सात आणि आठ ह्या तीन वर्गासाठी ही स्पर्धा आहे म्हणून सातवीचा वर्ग निवडला, सातवीत आहे विद्यार्थिनी म्हणून. दुसरा विद्यार्थ्याचं नाव टाकायचं सार्थक दत्ता दिवटे, पुरुष आणि सातवी. त्यानंतर प्रकल्प प्रतिकृतीचे नाव विद्यार्थी डिजिटल सुरक्षा हे याचं नाव आहे.
प्रकल्प प्रतिकृतीचा प्रकार म्हणजे नाविन्यपूर्ण आहे का, म्हणजे नवीन काही केलं का, सुधारित साहित्य वापरून केलेलं आहे का, की कार्यरत प्रतिकृती वर्किंग मॉडेल. तर प्रत्यक्षामध्ये हे वर्किंग मॉडेल आहे, कारण इथं जो त्यांनी विषय निवडलेला आहे विद्यार्थी डिजिटल सुरक्षा, हे प्रत्यक्षात कार्यरत आहे, त्यांनी फक्त ती माहिती दिलेली आहे विद्यार्थ्यांना वापरायसाठी. तर बघा आपण पुढे जाऊया काय काय केले त्यांनी, आपण सगळं सविस्तर दिलेलं आहे. बघा, प्रतिकृतीची सविस्तर मुद्देनिहाय प्रस्तावना, समस्या, समस्या काय आहे ती समस्या आणि त्याच्यावर इथं सविस्तर अशी प्रस्तावना मुद्देनिहाय लिहायला सांगितलेली. हे बघा या पद्धतीने लिहिलेली समस्या विधान आहे, डिजिटल सुरक्षा काळाची गरज. प्रस्तावना, आज तंत्रज्ञानाच्या युगामध्ये ऑनलाईन काम करत असताना जागरूक असणे खूप गरजेचे आहे. स्मार्टफोनमध्ये वेगवेगळ्या लिंक, ॲप, मेसेज, विविध प्रकारच्या फाईल्स नेहमीच व्हॉट्सअपवर, मेलवर येत असतात. या डाउनलोड कराव्या लागतात किंवा लिंक ओपन कराव्या लागतात. अशा वेळी अमुक एखादी लिंक किंवा फाईल सुरक्षित आहे असे निश्चितपणे सांगता येत नाही. यामुळे या ऑनलाईन कामामध्ये डिजिटल सुरक्षेबद्दल सतर्कता बाळगणे गरजेचे आहे. आणि मग तिथं लिहिलेलं आहे बघा, वेबसाईटला भेट देताना कोणती काळजी घ्यावी, मेल ओपन करताना सतर्कता बाळगावी, फ्रीच्या आमिषापासून दूर राहावे, त्यानंतर A P K file download करू नये, मोफत वायफाय आणि फसवणूक, असं इथं सविस्तर लिहिलेलं आहे सगळं. हे इथं आपण अपलोड केलेलं आहे त्यांनी इथं ते लिहिलेलं. त्यानंतर पुढे प्रतिकृतीची सविस्तर मुद्देनिहाय प्रस्तावना, विषय, समस्या निवडण्याचे कारण, काय कारण आहे ही समस्या निवडायचं, तर ही समस्या निवडायचं कारण आहे की विद्यार्थी व पालक आपला स्मार्टफोन वापरत असताना ते हॅकिंगचे बळी पडू नये, विद्यार्थ्यांमध्ये डिजिटल सुरक्षा संदर्भात जागरूकता निर्माण व्हावी, कोणत्याही वेबसाईटला भेट देताना आपल्याकडून काही चूक होणार नाही हे विद्यार्थ्यांच्या लक्षात यावे, कोणत्याही ए पी के फाईल विद्यार्थ्यांनी डाउनलोड करू नये, तसेच वेगवेगळ्या अयोग्य ॲप वेगवेगळे अयोग्य ॲप डाउनलोड झाल्यामुळे मोबाईल हॅक होऊ शकतात, प्रलोभनापासून प्रलोभन दाखवणाऱ्या वेबसाईट लिंक यापासून दूर राहावे, फिशिंग मेल यापासून सावध राहावे. या सगळ्या बाबीसाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे हे समस्या ही समस्या निवडलेली आहे. हे इथं त्यांनी अपलोड केलेलं आहे मित्रांनो. पुढे जाऊया, प्रतिकृतीची सविस्तर मुद्देनिहाय प्रस्तावना. याच्यामध्ये आता प्रतिकृतीची वैज्ञानिक तत्व काय आहे, तर विद्यार्थ्यांना डिजिटल प्लॅटफॉर्मवर आभासी जगतात बिनधास्त वावरता यावे हे त्याच्या मागचं तत्व आहे. पुढे जाऊया, प्रतिकृतीची सविस्तर मुद्देनिहाय प्रस्तावना. यामध्ये प्रतिकृती शाश्वत ध्येयामधील कोणत्या ध्येयाशी सुसंगत आहे, कोणत्या ध्येयाशी सुसंगत आहे, इथं खूप यादी दिलेली मोठी, त्यातून आपलं ज्याच्याशी सुसंगत आहे गुणवत्तापूर्ण शिक्षण, क्वालिटी Education याशी हे सुसंगत आहे म्हणून ते निवडलंय. आपण नंतर पुढे जायचंय. आता काय, प्रतिकृती शाश्वत ध्येयानुसार थोडक्यात वर्णन करायचं. थोडक्यात वर्णन असं आहे, एकविसाव्या शतकातील वेगाने बदलणाऱ्या बदलणाऱ्या भारत डिजिटल शिक्षण ही एक क्रांतिकारी कल्पना आहे जी लोकांची शिकवण्याची पद्धत बदलू शकते. डिजिटल शिक्षण हे अगदी सोप्या भाषेत शिक्षणात तंत्रज्ञानाचा वापरासंदर्भ देताना प्रत्येकाला उच्च गुणवत्तेचे शिक्षण मिळावे यासाठी प्रत्यक्षामध्ये या पिढीला एक कौशल्यपूर्ण शिक्षण देण्यासाठी डिजिटल साधने, ऑनलाईन प्लॅटफॉर्म आणि परस्पर संवादी सामग्री वापरणे जागतिक पातळीवर गरजेचं आहे. तंत्रज्ञानाचा झालेला झपाट्याने प्रसार आणि प्रचार, इंटरनेट कनेक्टिव्हिटीमुळे हे शक्य झाले आहे. शिकवण्याचा आणि शिकण्याचा हा नवीन मार्ग एक आमूलाग्र बदल घडवून आणत आहे आणि यासाठी प्रत्यक्षामध्ये हे आपण हा जो हे आहे हे निवडलेला आहे, हा मार्ग निवडलेला आहे आणि याचं थोडक्यात या पद्धतीनं आपल्याला वर्णन करता येईल. त्यानंतर प्रतिकृती निर्मितीची प्रक्रिया कशी घडली, तर विद्यार्थी अध्ययन अध्यापनामध्ये स्मार्टफोनचा वापर करतात, वेगवेगळ्या वेबसाईटला भेट देतात. अशा वेळेस विद्यार्थी हॅकिंगचे बळी पडू नये यासाठी विद्यार्थ्यांनी कोणती काळजी घ्यावी याची प्र प्रात्यक्षिक माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. आता हे विद्यार्थी इतरांना या संदर्भाने डिजिटल तंत्रज्ञानाचे धडे देत आहेत इतर विद्यार्थ्यांना. उपयोजन काय उपयोजन याचं, एक विद्यार्थी एखादे ॲप डाउनलोड करत असताना ते कितपत सुरक्षित आहे हे समजून घेत आहेत. तसेच फिशिंग मेल किंवा व्हॉट्सअपवर आलेल्या वेगवेगळ्या मॅसेज किंवा लिंक, वेगवेगळ्या ॲपच्या लिंक ते धोकादायक आहेत का हे विद्यार्थी ओळखू शकतात. ते वेग ते प्रत्यक्षात वेगवेगळ्या त्या वेबसाईटवर जाऊन बघतात ही लिंकमध्ये व्हायरस तर नाही आहे ना, इतरांना सांगता सांगत आहेत. या प्रकारे या सर्व प्रकल्पाच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांमध्ये डिजिटल सुरक्षेच्या संदर्भाने मोठ्या प्रमाणावर जाणीव जागृती निर्माण झालेली आहे. हे त्याचं उपयोजन प्रत्यक्षात विद्यार्थी वापर करत आहे. आता भविष्यामध्ये काय आहे या प प्रतिकृतीला, या प्रकल्पाला अनुसरून तुमचं नियोजन असं विचारलेलं आहे. तर भविष्यात हा प्रकल्प संपूर्ण शाळेमध्ये राबवून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना डिजिटल सुरक्षेसंदर्भात माहिती देणे, विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण माहिती पालकांना देणे हे माझे नियोजन आहे. सर्वांना डिजिटल साक्षर करणे यासाठी नियोजनबद्ध काम मी करणार आहे असे सर म्हणतात. त्यानंतर वापरलेले संदर्भ साहित्य यूट्यूब विश्वसनीय मात्र सगळेच नाही, ऑनलाईन लेख विश्वसनीय, संगणक तज्ज्ञांचे मार्गदर्शन हे इथं संदर्भ साहित्य म्हणून वापरलेलं आहे. मित्रांनो, प्रतिकृतीचं इथं म्हणजे फोटो टाकायचा आहे, न तो फोटो टाकलेला आहे. तो फोटो टाकल्यानंतर अशा प्रकारचं इथं राईट चिन्ह येतं. त्यानंतर एक व्हिडिओ टाकायचा आहे पाच मिनिटाच्या आतला आणि शंभर एम बीपेक्षा जास्त नसावा. तो व्हिडिओ इथं टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे. तो अपलोड केल्याच्या नंतर इथं आपल्याला जो अपलोड होईल तेव्हा इथं ओके होतं, ओके करता येईल. आणि नंतर आपल्याला ते म्हणतं की व्हिडिओ अपलोड केल्याच्या या पद्धतीने इथं राईट आलं बघा अपलोड केल्यानंतर. आणि नंतर त्यांनी विचारलं की कोणता विषयावर ही थीम आहे तुमची, जे पंधरा विषय आहे, तर आपण डिजिटल सुरक्षा डिजिटल सेफ्टी निवडलं आणि ओके म्हटलं की लगे आपल्याला पुढं आलं की तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे. पुढील टप्प्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आपला रजिस्ट्रेशन नंबर देखील आलेला आहे. या पद्धतीनं तुम्ही तुमचा अर्ज सहज सबमिट करू शकता. या पद्धतीनं तुम्ही लेखन करू शकता. पुन्हा नवीन व्हिडिओत मित्रांनो लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.